किती ओपनच्या जाग्यावर किती ओबीसीचे माणसं नोकरी करतात कोण कर्मचारी कोण ड्रायव्हर आहे कोण शिपाई आहे कोण अधिकारी आहे याच्यावरती जर उघड आकृती बंद जर जाहीर होऊ लागला आणि त्याच्या चर्चा मात्र संबंध महाराष्ट्रात होऊ लागल्या तर खरंच का आपण शिवशालू फुले आंबेडकरांच्या विचाराचे आहोत असे प्रश्न आम्हाला विचारले जातात पावला पावलावर प्रश्न आमच्या विचारले जातात याच्यापेक्षा तुम्हाला दादा माहिती आहे प्रशासन तुमच्या हातून जेवढं मजबूत होतो तेवढं कुणाच्याच नाही कधीतरी तुम्ही सुद्धा अगदी वरिष्ठ प्रशासनाच्या सर्वांना विचारा की हे जे चाललंय हे बरोबर आहे आणि या महाराष्ट्रातला सामाजिक सलोखा व्यवस्थित राहणार यामुळं शा शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊ एकमेव आपला पक्ष जो इमानदारीनं ना, निष्ठेनं ना। यांच्या निष्ठेच काम जे आपण हाती घेतले ते करतोय ते खरंच पुढे आपण घेऊन जाणार आहोत का कदाचित ह्या गोष्टी माझ्या तुम्हाला मिनिटासाठी लागतील पण लागू द्या महिना आईना दिखाऊंगा जो पण ही वस्तुस्थिती आहे कस तरी लोकसभेच्या निवडणुकीनंतर सामाजिक सलोखा या महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीनंतर बदलला पण पुन्हा कुठलं तरी कारण काढायचं हो बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचे आमचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्गुण हत्या झाली ज्यांनी गेली ती गुन्हेगार त्या कृत्याचं कुणीही समर्थन करू शकत नाही आणि ज्यांनी केले असेल त्यांना फासावर लटकवलंच पाहिजे आज प्रत्येक जाती धर्मात पाच दहा टक्के गुन्हेगार आहेतच कुणी उठून सांगावं की हो माझी अशी जात आहे हो असा माझा धर्म एकही गुन्हेगार सापडणार नाही सांगा पण त्या पाच आठ गुन्हेगारांच्या मुळ उभ्या महाराष्ट्रामध्ये जर मीडिया ट्रायल होत असेल एका जातीचे ओबीसीच तर लोक आता एवढे राहिले नाही बीडचा बिहार परळीत ता तालिबान आम्हाला दुःख होत नाही आमचा बीडचा बिहार अर्ध्याच्या वर सहा महिने उस तोड़ाला तुमच्याकडे असतो त्याचा बिहार केला जातो आणि कुणी महायुतीतल्या आपल्या पक्षातल्या लोकांनी परळीला तालिबान केलं जात जे जा परळी बारा ज्योतिर्लिंगापैकी पंचम स्थान असणार पाचवं स्थान असणार परळी वैद्यनाथांच्या ज्योतिर्लिंग आहे दादा काही दिवसानं शिवरात्री आहे लाखो भाविक ला या देशातले तिथं दर्शनाला येतात अशा मिडऱ्या ट्रायलनी अशा सगळ्या एका गावाला एका जिल्ह्याला बदनाम करून अशा जर गोष्टी होत असतील ह्याच्यातलं नुकसान कुणाच आहे भले आम्ही राजकारणात राहू नाही संपू पण पिढ्याना ना पिढ्या पुढच्या तुम्हा मला कधीच विसरणार नाहीत ही काय करून ठेवते माझी हात जुडून त्या बाबतीतली विनंती आहे अरे आमच्या सारखे माणसं सा लढणारे मला माहिती आहे दादा कुठल्या कुठल्या प्रसंगात माझ्या वाईट प्रसंगात या पक्षाने माझ्या मागं उभं राहिले मी तर कधीच विसरू शकत नाही मरेपर्यंत विसरू शकत नाही मेल्यानंतर माझी अग्नि दिली तर त्या अग्नीतला धूर सुद्धा तुमच्या उपकाराची परतफेड करू शकत नाही दादा मला माहिती आहे असे प्रसंग कुणावर आले नाहीत आणि असे प्रसंग कुणावर आले तर आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा कुठं थांबले नाहीत अंगावर आलं तर आम्ही सुद्धा आमच्या नेत्यासाठी शिंगावर घ्यायचं कमी केलं नाही आताच्याच प्रसंगात एक गोष्ट तुमच्या सगळ्याच्या समोर आली की मी मुंबऱ्याला नजीब मुल्याच्या प्रचाराला का आलो म्हणून ते सगळं झालं सगळ्या गोष्टीचा विचार होणं दादा तुमच्या हाताला हात धरून तुमच्या सोबत आलो त्यावेळेस त्या गावात आम्ही ज्यावेळेस दगड खाल्ले पाच वर्ष लागू दिले नाही तुमचा फोटो लावून त्या गावात ग्रामपंचायत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणली का माग बघितलं की आम्हाला लक्षात यायचं दादा आहेत बस कधी कधी आमच्या सारख्याला आता वाटायला लागले माग बघितल्यावर कोण आहे आमच्या आम्हीच धचका लागलो पण आत्ता ही वेळ नाही सांगायचा हेतू एवढाच आहे मी आपल्यापेक्षा अनुभवानी प्रचंड लहान आहे कधी कुणाला वाटतं मी सिरियस नाही ठरल्या टीकाकार व्हायचं ठरलं तर माझ्यासारखं टीकाकार कुणीच होऊ शकत नाही प्रत्येकाच्या अंगी आहेत माझ्या असू शकता पण आज जर दादांच्या अथक परिश्रमातून आपल्या सर्व मान्यवरांच्या अथक परिश्रम